या समुद्राच्या उसळत्या लाटांवर ती सुकुमार फुले पसरवू नकोस. या समुद्राच्या उसळत्या लाटांवर ती सुकुमार फुले पसरवू नकोस. झाडे दुखावतील. झाडे. त्यांचा माझा सुतराम संबंध नाही असे म्हणून तुझ्या प्रतिबिंबाला तू पाठमोरा होऊ नकोस. या उसळत्या लाटा कुठल्याही किनाऱ्यावर फुटत नाहीत, फक्त तळाशी जात राहतात. या उसळत्या लाटा कुठल्याही किनाऱ्यावर फुटत नाहीत, फक्त तळाशी जात राहतात. झाडांच्या आयुष्याला किनार असते, मग झाडांनी कुठे पहावे? कुणा पुसावे रे फुलांचे काय झाले ते? या समुद्राच्या उसळत्या लाटांवर ती सुकुमार फुले पसरवू नकोस, झाडे दुखावतील. कवी रवींद्र लाखे.